परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 12 जानेवारी. विषय सेवनाबाबत सावधानता. एखादा साधक परमार्थ करायला लागला की त्याने विषय सेवन करू नये अशी काही मंडळींची अपेक्षा असते. वैकुंठवासी मामासाहेब दांडेकरांचे सद्गुरू जोग महाराज. एकदा त्यांच्या पंक्तीला जेवायला बसलेल्या एका गृहस्थांनी महाराजांना आश्चर्याने विचारले की आपण एवढे हरिभक्त परायण असूनही पुरणपोळी खाता? यावर महाराज मिश्किलपणे म्हणाले की तुम्हाला काय वाटतं की संत कडबा खातात? परमार्थाचे नीट आकलन न झाल्यास असे होऊ शकते. विषयांच्या सेवनाबाबत स्वामी स्वरूपानंद एका अभंगामध्ये म्हणतात, नको निराहार नको सेवू फार, सदा मिताहार असो द्यावा. नको अति झोप नको जागरण, असावे प्रमाण निद्रे माझी. नको बोलू फार नको धरू मौन, करावे भाषण परिमित. संयमी जीवन बाणता सहज, स्वामी म्हणे तुझ योग सिद्धी. अशा पद्धतीने देह मन बुद्धीच्या अस्तित्वासाठी अत्यंत आवश्यक अशा विषयांचे सेवन याला विषय सेवन म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या योगानेच आपण परमार्थाची वाटचाल करतो. कर्तव्यपूर्तीसाठी किंवा स्वाभाविक आवश्यकतेनुसार जे काही विषय आपल्यासमोर येतील त्यांचे हरिस्मरणपूर्वक सेवन यात काही गैर नाही. अर्थात आवश्यकतेनुसार हा शब्द फार महत्त्वाचा आहे. आपल्या अनुसंधानाच्या साधनेच्या आड हे काही येत नाही ना, हे बारकाईने पाहावे. स्वाभाविक गोष्टी आड येऊ शकत नाहीत, परंतु विषयांच्या अतिरिक्त सेवनाने मात्र साधनेमध्ये अडथळा निर्माण होतो, म्हणून सावध राहावे. खरे तर विषयाच्या अंगाने आपलाच आनंद आपण घेतो. पंचदशीमध्ये विषयानंदे ब्रह्मानंदहा असे एक प्रकरण आहे. विषयापासून आनंद मिळतो म्हणजे नेमके काय होते? पंचदशीकार म्हणतात, ज्या क्षणी इंद्रियांचा व एखाद्या विषयाचा संयोग होतो, उदाहरणार्थ ज्या क्षणी जिभेवर गुलाबजाम ठेवला जातो त्या क्षणी वृत्ती क्षणभर आत वळते आणि नाहीशी होऊन आत्मरूपामध्ये लीन पावते आणि त्या क्षणी सुखाचा अनुभव येतो.
क्षणिक आत्माकार झाल्याने हा आनंद होतो, परंतु ज्या क्षणी इंद्रियांचा व विषयांचा संयोग होतो त्याचवेळी वृत्ती आत वळून आत्माकार होत असल्याने अज्ञानाने आपल्याला त्या विषयामध्येच आनंद आहे असे वाटते. स्वामी माधवनाथ हे सांगताना नेहमी श्रीखंडाचे उदाहरण द्यायचे. श्रीखंडामध्ये जर सुख असते तर कितीही वाट्या श्रीखंड खाल्ले तरी आपण नको म्हटले नसते, पण तसे होताना दिसत नाही. म्हणजे विषयांमध्ये आनंद नसून आपलाच आनंद आपण विषयांच्या अंगाने घेत असतो असे स्वामीजी म्हणत असत. पंचदशीकारांनी खूप उंचीवरून विषयानंदे ब्रह्मानंद हा असे म्हटले आहे. सदैव आत्मानंदामध्ये निमग्न असलेल्या महापुरुषाची ही स्थिती असते. साधकाने मात्र श्री समर्थ म्हणतात त्याप्रमाणे शबल विषय तो त्यागणे, शुद्ध कार्याकारण घेणे, अशा पद्धतीने देहमनबुद्धी निरामय शुद्ध राहील असे धर्म्य विषय सेवन करावेत. अशुद्ध व अधर्म्य विषयांचा त्याग करावा, म्हणजे सहजच सत्वगुणाची अधिकाधिक वृद्धी होऊन त्याची आत्मानंदाकडे वेगाने वाटचाल होऊ शकेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.